न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील अशोकनगर परिसरातील निपाणी स्टेशन या भागात गायकवाड यांच्या शेळ्या बिबट्याने फस्त केल्याची घटना घडली आहे. याबाबत माहिती अशी की shrirampur शहरालगत असणाऱ्या अशोकनगर परिसरातील निपाणी स्टेशन या ठिकाणी रामकुमार मोहन गायकवाड आणि संगीता गायकवाड हे कुटुंब ऊसतोडीचे आणि बँड वाजविण्याचे काम करतात. काल रात्री ते सातारा या ठिकाणावरून ऊसतोडीचे काम उरकून राहत्या घरी आपल्या जनावरांसोबत परतले. त्यांच्यासोबत त्यांची जनावरे आणि 3 गाभण शेळ्या देखील होत्या. संध्याकाळी ते घरी परतल्यानंतर रात्री 9च्या दरम्यान त्यांनी त्या गाभण शेळ्या त्यांच्या स्वयंपाक करीत असलेल्या खोलीमध्ये बांधून ठेवल्या आणि लगत असणाऱ्या दुसऱ्या खोलीत ते झोपी गेले. परंतु रात्री 11 ते 12च्या दरम्यान रामकुमार यांची पत्नी संगीता यांना बकऱ्यांच्या ओरडण्याचा आवाज आला आणि स्वयंपाकघरातील मांडणीवर असलेले भांडे खाली पडण्याचा आवाज आल्यानंतर संगीता यांनी दरवाजा उघडला असता त्यांना घराच्या मागील बाजूस असणाऱ्या दरवाजाची खालची फळी तोडून बिबट्याने घरात प्रवेश करून त्यांच्या गाभण असलेल्या शेळ्यांचा फडशा पाडलेला दिसला आणि त्या सर्व गाभण शेळ्या मेलेल्या अवस्थेत अस्तव्यस्त पडलेल्या दिसल्या. त्यानंतर त्यांनी आरडाओरडा करून त्यांच्या पतीला आणि शेजारी असणाऱ्यांना उठवले. दरम्यान लोकांची आरडाओरड ऐकून बिबट्याने घराच्या मागील बाजूस असणाऱ्या शेती महामंडळाच्या मोकळ्या जमिनीमध्ये धूम ठोकले. आवाजाने आसपासचे सर्व नागरिक जमा होऊन आरडाओरड करीत शेती महामंडळाच्या मोकळ्या जमिनीत बॅटरीच्या साहाय्याने बघितले असता बिबट्या त्यांना त्या मोकळ्या शेतात पळताना दिसला. काही काळ त्या ठिकाणी नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले. परिसरातील अनेक नागरिक बिबट्याच्या नेहमी येण्या जाण्याने दहशतीमध्ये वावरत आहेत. मागील काही दिवसांपूर्वी याच परिसरात पवार यांच्या 7 ते 8 शेळ्यांचा बिबट्याने फडशा पाडला होता. तेव्हापासून या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी नागरिकांनी केली होती, परंतु अद्यापपर्यंत वन विभागाने याकडे दुर्लक्ष करून पिंजरा लावलेला नाही. त्यामुळे या परिसरात ही दुसरी घटना घडली आहे. नागरिकांमध्ये या घटनेमुळे असंतोष निर्माण झाला आहे.
मोहन गायकवाड, राहायला निपाणी स्टेशन.
राहायला आम्ही
आम्ही रात्री झोपलो होतो, ऊस तोडून आलेलो होतो साताऱ्याहून. शेळ्या बांधलेल्या होत्या आतमध्ये रूममध्ये.
रूममध्ये
तिथून बिबट्या आला.
दारा वाटत
बिबट्याने दारावाट येऊन तिन्ही शेळ्याचा आत्मघात केला आणि गाभण शेळ्या होत्या, आम्ही लहानच्या मोठ्या केल्या आणि आता त्याच्यावरच आमचं रोजीरोटी.
त्याच्यावरच आमच्या
एवढं आम्हाला कर्तव्य, एवढं आम्हाला भेटावा.
पूर्ण संगीताराम गायकवाड.
काय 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 कशी घटना झाली?
आता ही घटना अशी झाली, मागून सापट होती दाराला आणि त्या दाराच्या सापटीतून आता आम्हाला बोबाटा होता, बिबट्या सुटलेला बिबट्या सुटलेला आहे म्हणून मग आम्ही झोपलोच नाही तिथं. शेळ्या बांधल्या आणि इकडं मोठ्या घरात झोपलो. पण असा कलमा आल्यावानी झाला ऐकायला, पण आम्ही भेवा भयानं दारच नाही उघडी.
असं झालं.
पुढं काय झालं?
मग आता हे पुढं मग आम्ही त्या घरात सारं रक्त झालं होतं, पण मग खाली बारदाना आथरलेला होता शेळ्या खाली मुत्यान म्हणून, मग ते तसा बारदाण्या सकटच बाहेर आणल्या आम्ही त्या.
निपाणी वडगाव परिसरातील पत्रकार यांना प्रथम घटनेची माहिती दिली असता त्यांनी घटनास्थळी त्वरित भेट देऊन निपाणी वडगावचे प्रथम नागरिक सरपंच यांना घटनेची माहिती फोनवरून कळवली. सरपंच यांनी त्वरित घटनास्थळी भेट देऊन आणि वन अधिकाऱ्यांना फोनवरून घटनेची माहिती देऊन पंचनामा करण्यास सांगितलं आहे. या पशुधनावरच सदर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. वेळोवेळी बिबट्याच्या होणाऱ्या हल्ल्यांवर प्रशासनाने योग्य ती कारवाई त्वरित करणे गरजेचे असल्याचे येथील नागरिकांनी म्हटलंय. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.